आज आरक्षण मिळाल्यानंतर आपण प्रथमतः येतात, मराठा समाजाकडून स्वागत होते आणि ओबीसी समाजाकडून स्वागत होते. सुनील बूम खाली कर, सुनील बूम खाली कर.
नाही, आमच्या मुख्यमंत्र्यांनी पहिलेच हे स्पष्ट केलं होतं की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देताना इतर कुठल्याही समाजाचं आरक्षण आम्ही त्या ठिकाणी काढून घेणार नाही. त्याचप्रमाणे ओबीसीचं आरक्षण पूर्णपणे अबाधित ठेवून मराठा समाजाला 10% आरक्षण आमच्या सरकारने दिलंय. आज ओबीसी समाजातही समाधान आहे आणि मराठा समाजातही आनंद आहे आणि त्यामुळेच दोन्ही समाजाचे लोक या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळतात.
सर, आज
हो, करता 2,500 कोटीची गुंतवणूक नागपूरमध्ये होता. काय सगळा हा प्रकल्प असेल, किती फायदा?
नाही, अतिशय महत्वाचा प्रकल्प आहे, कारण शेवटी आपण असं म्हणतो की शेतमालावर प्रक्रिया झाली पाहिजे आणि ही जी डिस्टलरी आहे याच्यामुळे जवळपास 35,000 एकराच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे आणि रोजगाराची निर्मिती देखील मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यामुळे अतिशय महत्वाचा प्रकल्प आहे.
भाऊ,
आज न्यायालयाने जरांगेंचं आंदोलन, न्यायालयाने जरांगेंच्या आंदोलनाबद्दल विचारणा केलेली आहे, कारण लोकांना त्रास होऊ नये, जबाबदारी कोण घेणार?
कोर्टाने जरांगेंना नोटीस दिली आहे सर. कोर्टाने जरांगेंना नोटीस दिली आहे.
मला असं वाटतं की आता आरक्षण देखील आपण दिलेलं आहे आणि त्यामुळे कोणीही जनतेला त्रास होईल असं आंदोलन करू नये.
कुठे चाललाय वरती तोंडाच्या.
मात्र कोर्टाने काय म्हटलंय मी अजून बघितलेलं नाही.
भाऊ, शिंदेगट.